नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं विजेता न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका चर्चेत असलेल्या राजकीय बातमीबद्दल बोलणार आहोत. सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट जोरात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल गंभीर दावा करण्यात आला आहे. मग नेमकं प्रकरण काय आहे, चला सविस्तर समजून घेऊया. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी नुकतेच एक विधान केलं आहे, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अजित पवार वारंवार सांगत होते की माझ्याकडे भाजपच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स आहेत आणि मी त्या उघड करणार आहे. त्यांनी 15 जानेवारीला हे विधान केलं आणि त्यानंतर अवघ्या 10 दिवसातच त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. या विधानामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. हा खरोखर अपघात होता की घातपात? यामागे काही राजकीय षडयंत्र तर नाही ना? पण इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत अजित पवार यांच्याबाबत अशा कोणत्याही अपघाताची अधिकृत माहिती किंवा पुष्टी झालेली नाही. म्हणूनच हा विषय सध्या फक्त एक राजकीय आरोप आणि चर्चेचा भाग बनला आहे. संजय राऊत यांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी जोरदार प्रतिक्रिया दिल्या आहेत, तर सत्ताधारी पक्षाकडून हे सर्व आरोप फेटाळले जात आहे. सोशल मीडियावर मात्र या बातमीवर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहे. काही लोक याला गंभीर मुद्दा मानत आहे, तर काही जण याला निव्वळ राजकीय स्टंट म्हणत आहेत. मित्रांनो, अशा प्रकारच्या संवेदनशील बातम्यांमध्ये सत्य काय आणि अफवा काय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आताच्या घडीला हा विषय केवळ राजकीय विधानावर आधारित आहे आणि याबाबत कोणताही अधिकृत पुरावा समोर आलेला नाही. म्हणून अशा पोस्टवर लगेच विश्वास ठेवण्याआधी सत्य पडताळून पाहणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.